shree swami samarth माऊली. माऊली, आपल्या बेडरूममध्ये अशा कुठल्या पाच गोष्टी ज्या आपल्याला घातक ठरू शकतात, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये मुख्य करून आपल्या वैवाहिक सुखामध्ये, परस्पर संबंधामध्ये अडचणी निर्माण करू शकतात, आर्थिक स्थिती कमजोर करू शकतात. तर आज त्या पाच गोष्टी सांगणार आहे, तर त्या असतील तर त्या प्रकर्षाने टाळाव्यात. पहिली गोष्ट, आपल्या बेडरूममध्ये बेडच्या समोर कोणत्याही प्रकारचा आरसा लावू नये. जर लावला असेल आणि बेडवरून तुमच्या शरीराचा कुठलाही भाग, डोकं, पाय दिसत असतील तर तुम्हाला ते त्रासदायक होईल. तसंच तुमच्या बेडच्या खाली झाडूही ठेवू नये. तसंच तुमच्या उशीखाली खूप जणांना कागदपत्र, कुठल्या ना कुठल्या गोष्टी, वही, पुस्तकं ठेवण्याची सवय असते, तीही गोष्ट टाळावी. तसंच तुमच्या बेडच्या खाली कंपार्टमेंट असतं, त्या कंपार्टमेंटमध्ये कुठल्याही इलेक्ट्रॉनिक्सच्या किंवा जुन्या वस्तू किंवा जड सामान तिथे ठेवू नये. तसंच तुम तुमच्यापैकी भरपूर जणांना रात्रीची झोपताना उशीपाशी जवळपास पाणी ठेवण्याची सवय असते, तीही गोष्ट करू नका. जर या गोष्टी तुम्ही टाळल्यात तर तुमच्या जीवनात आनंद निर्माण होईल, तुमचे संबंध पतीपत्नींचे चांगले राहतील, घरात सुखसंपदा नांदेल, आर्थिक स्थिती चांगली होईल आणि लक्ष्मी लक्ष्मीच्या कृपेने तुमचं जीवन आनंदमय सुखमय होईल. हा प्रयोग करून बघा आणि आम्हालाही तुमचा अनुभव जरूर शेअर करावा. श्री स्वामी समर्थ.